नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant Thakare. खरं पाहिलं तर देशभरात ज्या दोन घटना नुकत्याच घडलेल्या आहेत, म्हणजेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर, या दोन घटनेने देशात एक चिंताजनक असं वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि हे चिंताजनक वातावरण निर्माण होणं साहजिकच आहे, कारण प्रश्न हा महिलांच्या सुरक्षेचा आहे, महिलांच्या अब्रूचा आहे, महिलांचा मान सन्मानाचा आहे आणि महिलांच्या खास करून सुरक्षेचा आहे. या सुरक्षेविषयी देशातील व राज्याराज्यातील सरकार ते शासनकर्ते किती गंभीर आहेत यावरून हे स्पष्ट दिसतंय. खरं तर ज्यावेळेस या आरोपींना पकडलं जातं, केस दाखल केली जाते, ती केस दाखल केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, गुन्हे सिद्ध होतात आणि मग मोजक्याच काही लोकांना फाशीची शिक्षा होते. परंतु बलात्कारासारख्या ह्या गुन्ह्याला मी तर म्हणेल फाशीपेक्षाही जी काही मोठी शिक्षा असेल ती शिक्षा ह्या नराधमांना दिली पाहिजे. बदलापूरमधील जी घटना पाहिली तर मन असं पिळवटून टाकतं, मन छिन्न विच्छिन्न होतं. ह्या संपूर्ण महाराष्ट्रभरात नेमकं काय चाललं आहे, महाराष्ट्राचं सरकार याविषयी किती गांभीर्यपूर्वक काळजी घेतं का नाही घेत याविषयी देखील साशंकता आणि शंका निर्माण होती. मित्र हो, हे जे प्रकरणं होतात ह्या प्रकरणाचा मूळ, ह्या प्रकरणा कसे होतात, ह्या प्रकरणाला उत्तेजना कशा पद्धतीने दिली जाते आणि कुठल्याही मार्गातून येते हे पाहणं खूप गरजेचं आहे. खरं तर आज हा जो सोशल मीडिया आहे, प्रत्येकाच्या हातात जे अँड्रॉइड फोन आलेले आहेत आणि त्याहून एक मोठं जर कारण काही जर असेल याला तर ते म्हणजेच भारतीय चित्रपटसृष्टी. भारतीय चित्रपटसृष्टीने देखील जो काही नंगा नाच चालवलेला आहे तो नंगा नाच थांबेल का? हा नंगा नाच प्रत्येकाच्या निदर्शनास येईल का? हिरो हिरोईन चित्रपटामध्ये कशा पद्धतीने नाचतात, कशा पद्धतीने अतिशय आपलं अंग प्रदर्शन करतात ह्या हिरोईन प्रसिद्धीसाठी, पैशासाठी, खूप चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे. यावर सरकारने गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन अशा चित्रपटांवर वेळीच बंदी आणली पाहिजे. ज्यावेळेस हे चित्रपट घरात टीव्हीवर लावले जातात, पाहिले जातात, तेव्हा जर आईवडिलांवर बरोबर जर मुलं असतील तर आईवडिलांना ते चित्र पाहताना खूप लाजिरवाणं वाटतं.
खूप लाजिरवाणं वाटतं, खूप शरमेने मान खाली जाते आईवडिलांची, कारण बरोबर त्यांचे वयात आलेले मुलं असतात आणि हे मुलं देखील ते पाहत असतात आणि ते पाहूनच कुठंतरी हे कृत्य त्यांच्या हातून होतं. घराघरात अशा पद्धतीचं हे जे वातावरण चाललेलं आहे, ह्या चित्रपटाच्या माध्यमातून ह्या मोबाईलमध्ये असलेले जे काही पोर्न व्हिडिओ आहेत, पोर्न साईट आहेत, या पोर्न साईट ज्या आहेत त्या टोटली बंद केल्या पाहिजे आणि चांगले पिक्चर, संस्कारमय चित्रपट या ठिकाणी दाखवण्याचं काम केलं पाहिजे. तरच कुठेतरी बदलापूर सारखं प्रकरण घडणार नाही, तरच कुठेतरी कोलकातामधील जे प्रकरण घडलेलं आहे ते घडणार नाही. म्हणून या सरकारने गांभीर्यपूर्वक ह्याच्या सर्व प्रकरणाची जी आहे, जे गांभीर्य आहे ते गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळात सख्खा भाऊ सख्ख्या बहिणीबरोबर देखील असं करायला मागं पुढं पाहणार नाही. इतकी विदारक आणि इतकी छिन्न विच्छिन्न करणारी अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून कुठेतरी सरकारने योग्य ते पावलं उचलावेत आणि हे जे चित्रपट चाललेले आहेत, या नट आणि नट्या जे उघडं अंग प्रदर्शन करतात, अहो काहींच्या अंगावर तर कपडे देखील नसतात, शर्मेनी मान खाली जाती, ते पाहवलं जात नाही. अशा प्रकारचं ते दृश्य ह्या चित्रपटांच्या माध्यमातून सामाजिक प्रत्येकाच्या मनावर हे बिंबवलं जात आहे आज. आणि हे कुठंतरी थांबलंच पाहिजे. जर नाही थांबलं तर उद्याचा भारत जे आज पाश्चिमात्य संस्कृतीत जे घडत आहे ते ह्या ठिकाणी घडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपला देश, आपल्या देशाचं संस्कार, आपल्या देशाचं कल्चर, आपल्या देशाची जी वाडवडील जे असतात, मोठे असतात, त्यांच्याविषयी आदराची भावना, ही आदराची भावना राहील का नाही? जर योग्य पावलं जर सरकारने नाही उचलले तर खूपच भयानक आणि गंभीर परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून कुठेतरी अशा प्रकरणांना कुठेतरी वेळीच वेळीच आणि वेळीच यांच्यावर आळा घालण्याचं काम ह्या सरकारने केलं पाहिजे. ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे आणि जनतेची देखील ही जबाबदारी आहे. जनतेने देखील जागरूकपणे या सरकारशी चर्चा करून आणि नाही चर्चेला आलं तर दोन हात केले पाहिजे आणि त्यांना ठिकाणावर आणण्यासाठी हे पाऊल उचलले पाहिजे जनतेने सुद्धा. आपण सरकार कशासाठी निवडून देतो, आपण आमदार खासदार जे आहेत ते कशासाठी निवडून देतो? हे असे प्रकरणं घडावेत म्हणून निवडून देतो का? मुळीच नाही. तर मुळीच नाही तर मग आपण सजग झालं पाहिजे, आपण यांना जाब विचारला पाहिजे, प्रत्येक आमदाराला खासदाराला विचारलं पाहिजे जो काय अनैतिक पद्धतीचा हा कारभार चालू आहे, हा अनैतिक पद्धतीचा कारभार कुठेतरी थांबलाच पाहिजे. जर नाही थांबलं तर येणारी परिस्थिती आणि येणाऱ्या परिस्थितीला पुन्हा आपल्याला तोंड द्यावं लागेल आणि फक्त हताशा आणि निराशाच आपल्या हाताशी येणार आहे. म्हणून ही जर हताशा आणि निराशा येऊ द्यायची नसेल तर आपण गांभीर्यपूर्वक या सरकारला आपण धारेवर धरलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे. आज आपण पाहत आहोत की जे सरकार चालवतात, हे सरकारचे मंत्री असेल, हे आमदार असतील, खासदार असतील, हे बरेच आमदार, हे बरेच खासदार, बरेच मंत्री हे बलात्कारांच्या केसेस घेऊन हे आमदार आणि खासदार झालेले असतात. मग त्या पक्षाची निष्ठा, त्या पक्षाची नीतिमत्ता कुठे गेलेली आहे? आज सत्ताधारी पक्षात देखील असे बरेचसे आमदार असतील, खासदार असतील, आज आपल्याला पाहायला मिळतात. ब्रिजभूषणसारख्या नाराधमाने कशा पद्धतीने आपल्या देशाच्या ज्या खेळाडू आहेत, ज्या ऑलिम्पिकमध्ये जाऊन त्यांनी मेडल आणलेले आहेत, अशा खेळाडूंशी यांनी लैंगिक चाळे केलेले आहेत, लैंगिक चाळे करून यांचं शोषण केलेलं आहे. असे ब्रिजभूषणसारखे शेकडो आमदार आहेत, खासदार आहेत देशाभरात. मग त्या त्या पक्षांना लाजा नाही वाटत का? त्या पक्षांनी वेळीच यांच्यावर बंदी आणून यांना जेलमध्ये का घालत नाही? जर जेलमध्ये घालत नसाल तर खुर्च्या खाली करा. नीतिमत्ता आणि तुमची विचारधारा काय आहे हे आम्हाला दिसतंय, हे संपूर्ण भारतीय जनतेला दिसतंय. आणि म्हणून तुम्ही आज काँग्रेस असेल, BJP असेल, सेना असेल, कुठली सेना असेल, कुठलाही पक्ष असेल, त्या पक्षांनी लक्षात घ्यावं आणि वेळीच बदलापूरसारख्या आणि कलकत्त्यासारख्या ज्या घटना त्या थांबवल्या गेल्या पाहिजे. तर थांबल्या पाहिजे असेल तर तुम्ही अगोदर तुमचे मंत्री असतील, तुमचे आमदार असतील, खासदार असतील, जे चारित्र्य संपन्न असले पाहिजे, चारित्र्यहीन नसले पाहिजे. चारित्र्यहीनता, बर्बरता यांच्यात कुठून भरलेली आहेत, अशांना तुम्ही जेलमध्ये टाकलं पाहिजे, अशांना तुम्ही तुरुंगात डांबलं पाहिजे, तरच कुठंतरी जनता तुमच्यावर विश्वास करेल. आणि विरोधी पक्षांनी देखील, तुमच्या देखील पक्षात अशी काही लोकं असतील तर ते देखील वेळीच जेलमध्ये डांबले पाहिजे. स्वतःहून कॉलर धरून, त्यांची गच्ची धरून त्यांना पोलिसांकडे नेऊन त्यांना मध्ये टाकण्याचं काम जर करत असाल तर जनता तुमच्या पाठीशी नक्कीच राहील. तुम्हाला एक नव्हे, 10 नव्हे, तर 50 वेळेस तुम्हाला राजगादीवर बसवतील. म्हणून कुठेतरी हे थांबलं पाहिजे. थांबण्यासाठी राजकीय जी नीतिमत्ता आहे, राजकीय धोरण आहे, ते चांगले असले पाहिजे. भारतीय संविधान खूप चांगले आहेत, भारतीय संविधान खूप चांगलं आहे. म्हणून हे कुठेतरी आज आपल्याला वातावरण थोडंसं बरं वाटतं आहे. जर भारतीय संविधान जर खराब असतं तर खूप दूषित वातावरण असतं. म्हणून कुठेतरी या राजकीय पक्षांना लाजा वाटल्या पाहिजे आणि वेळीच वेळीच सुधारणा झाली पाहिजे, तरच कुठेतरी देश आणि देशाची नागरिक हे सुरक्षित राहतील, आमच्या आया बहिण्या सुरक्षित राहतील, आमच्या आया बहिणींचं कोणीही शोषण करणार नाही. त्याचबरोबर ज्या काही तुम्ही योजना आणलेल्या आहेत, लाडकी बहीण लाडका भाऊ, अरे काय लावलेलं आहे, डोकं फिरतं हे ऐकून. अरे तोच पैसा त्यांच्या शिक्षणावर लावा, त्यांच्या आरोग्यावर लावा, त्यांच्या सुरक्षेवर लावा, त्यांना न्याय देण्यासाठी लावा, ना की असं फुकटची खैरात वाटून देश हा खड्ड्यात घालण्याचं काम नका करू. एवढंच या ठिकाणी मांडतो आणि सांगतो, नागरिकांनो जागे व्हा, यांच्या विरुद्धात बंड आपण केला पाहिजे. धन्यवाद. मी Chandrakant Thakare.